आज आपण आग्रा येथील श्री क्षेत्र सागरा महावीर देवस्थान इथे आलेलो आहोत. आपण पाहतो की हा जो परिसर आहे अतिशय रमणीय परिसर आहे. आजूबाजूला दोन्ही बाजूला इकडे पर्वतीय रांगा आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय रमणीय असा परिसर आहे. या ठिकाणी दर शनिवारला मोठ्या स्वरूपामध्ये आरती होत असते आणि हजारो लोक या मंदिरामध्ये पूजा पाठ करण्यासाठी येतात. या ठिकाणच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पुरातन असून या ठिकाणी भाविकांची श्रद्धा अतिशय दृढ झालेली आहे आणि या दृष्टिकोनातून या ठिकाणी ऋषीपंचमीचा कार्यक्रम असो किंवा हनुमान जयंतीचा कार्यक्रम असो, अनेक भाविक भक्त या ठिकाणी येतात. असा हा अतिशय रमणीय परिसर आग्रा येथील आहे. विशेष म्हणजे नरखेड तालुक्यामध्ये हा आग्रा ग्रामपंचायत या परिसरामध्ये हे मंदिराची स्थापना झालेली आहे. अतिशय पौराणिक मंदिर आहे व या मंदिरामध्ये भाविक भक्त शेकडोच्या प्रमाणामध्ये येतात हे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. अतिशय उंच अशी इमारत, मजबूत आणि विशेष म्हणजे खरपाने बनलेली ही इमारत आहे. हे मंदिर अतिशय भाविक भक्तांसाठी महत्त्वाचं आपल्याला दिसून येते. या मंदिराचा कळस जवळपास 61 फुटाचा आहे आणि या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आतमध्ये वडाचं झाड हे आपल्याला दिसून येते आणि वडाच्या झाडाच्याच बाजूला अगदी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आपण हा मंदिराचा परिसर पाहता परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आहेत. या ठिकाणी अतिशय रमणीय असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मंदिराचे बांधकाम सुरूच आहे आणि त्यामुळे या ठिकाणी बांधकाम सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. अतिशय सुंदर, मनमोहक, रमणीय असे ठिकाण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. श्री सागरा हनुमान मंदिर या ठिकाणी भाविकांसाठी, भक्तांसाठी महत्त्वपूर्ण असं ठिकाण आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अतिशय मनमोहक अशी हनुमानजीची मूर्ती या ठिकाणी आपण पाहत आहात. मूर्तीच्या बाजूला हनुमानजीचं शस्त्र गदा आपल्याला दिसते. अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये बांधलेला गाभारा आणि या ठिकाणी गाभाऱ्याचं बांधकाम पाहूया. बांधकामसुद्धा अतिशय सुंदर असं मनमोहक, फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या खरपांचा, टाईल्सचा वापर करून बनवलेला आहे. विशेष म्हणजे या मूर्तीच्या मागे आपण पाहतो की वडाचं झाड या ठिकाणी आहे, त्यामुळे अजून या मंदिराचा मध्ये जे परिसर जो आहे तो अतिशय रमणीय दिसत आहे. मंदिराचा गाभारा व यासोबतच या ठिकाणी सभागृहसुद्धा आपल्याला मोठ्या स्वरूपाचं या ठिकाणी बांधलेलं आहे. म्हणजे शेकडो भाविक भक्त या ठिकाणी येतात. विशेष म्हणजे हनुमान जयंतीच्या वेळी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि त्या दृष्टिकोनातून या मंदिर परिसरात जो आहे तो सभागृह बांधलेला आहे. इथे आपण पाहतो की या ठिकाणी वडाचे झाड तर आहेच, पण यासोबतच या मंदिराचा जो कळस आहे तो सुद्धा आपण पाहूया. 61 फुटाचा हा कळस या ठिकाणी बांधलेला आहे आणि एक वैशिष्ट्यपूर्ण असं बांधकाम या परिसरात आपल्याला दिसून येते. विशेष म्हणजे हे जे हनुमान मंदिर आहे, हे हनुमान मंदिर विदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण असं तीर्थक्षेत्र आहे, कारण कुठल्याही प्रकारच्या मंदिरामध्ये खरपाचं बांधकाम हनुमान मंदिरामध्ये केलेलं नाही, परंतु या ठिकाणी जे बांधकाम झालेलं आहे ते अतिशय सुंदर मनमोहक आहे. भक्तांची श्रद्धा आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो की हा जो परिसर आहे हा परिसर अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी संपूर्ण पर्वतीय रांगा भोवताल आहे आणि मंदिराच्या आतमध्ये सुद्धा काही झाडं आहेत जे जुनं आहे. मंदिराने कुठेही वृक्षाची तोड न करता या ठिकाणी मंदिराचं बांधकाम केलं आहे, हे फार वैशिष्ट्यपूर्ण आपल्याला दिसून येते. यासोबतच या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की या मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारचं अंधश्रद्धेला या ठिकाणी स्थान दिलेलं नाही आणि म्हणून या मंदिराच्या ट्रस्ट जे आहे त्यांनी या ठिकाणी स्पष्ट पाटीलसुद्धा लावलेली आहे की इथे कुठल्याही अंधश्रद्धेला चालना देण्यात येत नाही. म्हणजेच इतर मंदिराच्या तुलनेमध्ये आपण पाहतो की काही ठिकाणी आपल्याला अंगामध्ये येणे किंवा भूत काढणे अशा प्रकारचे आपण प्रकार पाहतो, ते या ठिकाणी नाही. आणि यासोबतच या ठिकाणी स्वेच्छा दान कोणाहीकडून, कुठल्याही राजकीय लोकांकडून किंवा कुठल्याही व्यक्तीकडून इथे दान मागितल्या जात नाही, स्वइच्छेने देतात आणि इथला ट्रस्ट स्वतः ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, हे आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय या ठिकाणी आपल्याला 350 वर्षाआधीची विहीरसुद्धा पाहायची आहे, ती आपण पाहूया.
ही विहीर जुनी 350 वर्षाआधीची आहे. पुरातत्व विभागाने सांगितलं की या ठिकाणी ही जे विहीर बांधलेली आहे ही विहीर 350 वर्ष आधीची आहे. म्हणजेच पुरातत्व विभागाने या संदर्भात कुठल्या ना कुठल्या प्रकारचा सर्वे करून या ठिकाणी या विहिरीचं पूर्ण महत्त्व सांगितलेलं आहे. आपण पाहतो की या विहिरीच्या आतमध्ये उतरण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या बनवलेल्या आहेत <clears throat> व या पायऱ्यांच्या माध्यमातून खाली पाणी काढण्यासाठी जाता येते. व या ठिकाणी एक पहा तुम्ही की या ठिकाणी दरवाजासुद्धा आपल्याला दिसून येतो या विहिरीच्या बाजूला. आपण समोरून येऊया, पाहूया. संपूर्ण विहिरीचं बांधकाम हे खरपाने केलेलं आहे आपल्याला दिसून येते. आपण थोडं विहिरीच्या आतमध्ये उतरूया आणि या ठिकाणी पहा तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की विहिरीमध्ये आतमध्ये पाणी घेण्यासाठी उतरता येते. यासोबतच या विहिरीच्या मध्यभागी मंदिर असल्याप्रमाणे जागा दिसते. यासोबतच आपण जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही पाणी जास्त असल्यामुळे, परंतु या ठिकाणी जे विहिरीची बांधकाम रचना केलेली आहे ही फार जुनी आहे. म्हणजे पुरातन विभागांनी सांगितल्याप्रमाणे 350 वर्षाआधीची असायला पाहिजे किंवा त्यापेक्षा अधिक वर्षाची असायला पाहिजे, अशा प्रकारची माहिती या विहिरी संदर्भामध्ये आपल्याला दिसून येते. व या विहिरीचा जो जो भाग तुटलेला होता तो जीर्णोद्धार करण्याचं काम या ट्रस्टच्या माध्यमातून सुद्धा करण्यात आलेलं आहे आपल्याला दिसून येते. अतिशय असं मनमोहक मंदिर, रमणीय परिसर आपल्याला दिसून येते. आपण पहा कळससुद्धा पाहतो आणि अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हजारोच्या लाखोच्या संख्येने या मंदिरात भाविक भक्त येतात व मंदिरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांची कुठल्याही प्रकारची दुरावस्था होणार नाही, त्यांना कुठल्याही प्रकारची समस्या निर्माण होणार नाही, यासाठी मंदिर परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करण्यात येत आहे.
खरडून घ्या.
पुरातत्व विभागाने सांगितल्याप्रमाणे इथे जुन्या 350 वर्ष आधीच्या काही शिला आहेत, त्या शिला आपण पाहूया. त्यावर अगदी कोरीव काम केलेलं आपल्याला दिसून येते व लांब लांब स्वरूपामध्ये विशेषतः सर्व खरपाच्या शिलालेख आपल्याला या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी परत या ठिकाणी सुद्धा आपण पाहतो की वेगवेगळ्या सुंदर अशा नक्षीकाम केलेले असे खरपाचं या ठिकाणी दगड आहेत. हे सर्व दगड 350 वर्ष आधीचे असावेत असा पुरातत्व विभागाचा दावा आहे. या मंदिर परिसरामध्ये आपण पाहतो की इथे हवनकुंडसुद्धा आपल्याला दिसून येते आणि या हवनकुंडाचे सुद्धा या काम सुरू आहे परिसरामध्ये. इथे भाविक भक्तांसाठी बसण्यासाठी खुर्च्यासुद्धा लावलेल्या आपल्याला दिसून येते.
हा हवनकुंड मोठ्या स्वरूपाचा या ठिकाणी निर्माण केला आहे, म्हणजे भाविक भक्तांनासुद्धा बसण्याची व्यवस्था भोवताल केलेली आहे. या ठिकाणी जुने पुरातन असे मूर्त्यांचे अवशेषसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या दृष्टिकोनातून या मंदिराचं जे महत्त्व आहे ते अतिशय अनन्यसाधारण आपल्याला दिसून येते. मंदिर ट्रस्टच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी अनेक भाविक भक्त येतात जे इथे हवनसुद्धा करतात आणि यासोबतच इथे जुन्या पद्धतीच्या मूर्त्या आपल्याला दिसून येतात. या मूर्त्यांची आपण या ठिकाणी पाहत आहोत. गणपतीची मूर्ती, इथे शंकराची पिंड, यासोबतच हनुमानजीची मूर्ती, अशा वेगवेगळ्या मूर्त्या आपण या ठिकाणी पाहतो. या ठिकाणी हवनसुद्धा आहे. हवनाचे कामसुद्धा नवीन करण्याची चा मानस मंदिर ट्रस्टने सांगितलेला आहे व लवकरच हे हवनसुद्धा नवीन स्वरूपामध्ये या ठिकाणी निर्माण होणार आहे. आपण या मंदिराबद्दल बरीच माहिती ऐकली होती, परंतु या मंदिराची जी खरी माहिती आहे, या मंदिराबद्दलची जी लोकांमध्ये असणारी श्रद्धा आहे, भाविक भक्तांमध्ये असणारी श्रद्धा आहे व वास्तविक या ठिकाणी जे ट्रस्टी काम करतात, जे या मंदिराची देखभाल करतात, या ठिकाणी आपण नंदुभाऊ मोवाडे या गावचे सरपंच व या मंदिराचे ट्रस्टी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या मंदिराचं जे महत्त्व आहे ते कशा स्वरूपाचं आहे व हे मंदिर कोण्या वर्षी बांधण्यात आलं, याचा जीर्णोद्धार करण्यामागचा काय उद्देश होता व या मंदिराचं काय महत्त्व आहे ते यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
मी नंदलाल मोवाडे या ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून आपणास या ट्रस्टबद्दल माहिती सांगतो आहे की गेले अनेक 10-15 पिढ्या, जे म्हणजे 400-500 वर्षाच्या आधीचं हे स्थळ असावं असं एक आख्यायिका आहे. इथे गवळ्याचं गाव होतं आणि या गवळ्याचं गाव रिठी झाल्यामुळं इथे लोकाची ये जा पूर्वीपासूनच मोठ्या प्रमाणात होती. लोक श्रद्धेने इथे या सागरा मंदिर परिसरात येतात. हे सागरा हनुमान मंदिर इतकं मोठं प्रसिद्ध आहे की इथे विदेशातले सुद्धा लोक इथले यासाठी जुळून आहे आणि संपूर्ण भारतातील लोक प्रामुख्याने इथे आपले नवस फेडायला विशेषतः येतात. इथे जे जे मागण्या ते आपली इच्छा प्रकट करतात त्या पूर्ण होत असल्यामुळे या इथली महती इतकी म्हणजे नेटिव्ह आहे की इथे आल्यानंतर त्यांना म्हणजे समाधान मिळतं. हे एक या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे. या मंदिराला जवळपास 350 ते 400 वर्षाचा इतिहास या अवशेषावरून दिसत आहे. इथे गेले 15-20 वर्षापासून या मंदिराचं बांधकाम सुरू आहे. ही मोठी वास्तू, हे मोठं मंदिर एक तयार झालेलं आहे. याचा कळस हा वर 51 फूट जरी असला तरी याची बुडापासनं याची हाईट 85 फूट आहे. आणि एवढं मोठं मंदिर आणि या मोठा सभागृह आणि चांगल्या सुव्यवस्थित अशा पद्धतीनं बांधला गेला आहे. इथे एक बाहुलीसुद्धा आहे. इथे येणारे लाखो भाविक दर शनिवारी, रविवारी, सुट्टीच्या दिवशी तर इथे जेवणं वगैरे मोठ्या प्रमाणात होत असतात. दररोज जवळपास 1000 लोक इथे येत असतात. आणि असंग हनुमान जयंती येथे या मंदिरासाठी या परिसरातील जी जमीन लागत होती ती 7 एकर जमीन श्री जगदीश जीवतोडे यांनी इथे दान केलेली आहे. आणि इथे आताच आम्ही पूर्ण ह्या जमिनीचं सगळं संपूर्ण या जमिनीचं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, स्ट्रक्चरल डिझाईन तयार केलं आहे की इथे कोणत्या कोणत्या पद्धतीच्या सुविधा असायला पाहिजे, कशा पद्धतीचं कन्स्ट्रक्शन असायला पाहिजे, असं याचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आता इथे आमचं एक हॉलचं काम सुरू झालं आहे, त्याचा पायवा बेस तयार झालेला आहे आणि बेस पूर्णतः आता लगेच आता पुढील कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. इथे कोणतीही शासनाकडून अजूनपर्यंत कोणती आतमध्ये या मंदिराच्या परिसरामध्ये कुठेही मदत नाही, परंतु भविष्यामध्ये भाविकाच्या दृष्टिकोना इथे भाविक मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे इथे शासनाने आपल्या भक्तासाठी इथे सुविधा उपलब्ध करून द्यावा असे मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे आणि ते आमच्या विनंतीला मान देईल अशी मला शाश्वती.
हे मंदिर जे आहे ते तीर्थक्षेत्राच्या दर्जामध्ये यायला पाहिजे, त्या श्रेणीमध्ये यायला पाहिजे, यासाठी शासनाला काही प्रस्ताव दिलेला आहे का आपण?
आता यावर्षी आम्ही तो सबमिट करणार आहे. मागच्या वर्षी काही त्रुटी होत्या तर त्रुटी पूर्णतः केल्यानंतर आता त्याला यावर्षी याच्यामध्ये आम्ही टाकू त्याला.
हां, या व्यतिरिक्त तसं तुम्ही सांगितलं की सभागृहसुद्धा बांधण्यात येणार आहे लोकांना, भाविक भक्तांना बसण्यासाठी. आणि यासोबतच काही असं या ठिकाणी जसं आता बरेच जण एक पिकनिक स्पॉट म्हणून सुद्धा येतात की आपण यासोबतच धार्मिक स्थळ म्हणून सुद्धा भेटी देतात, अशा वेळेस इथे छोट्या मुलांसाठी खेळणी म्हणा किंवा अशी सुद्धा काही व्यवस्था आपण करणार आहात का?
निश्चितच आता इथे आम्ही त्या दृष्टिकोनातून मोठे पावलं उचलले आहे. गेले या वर्षी या 2-4 महिन्यामध्ये ह्या सगळ्या घडामोडी दिसतीलच. परंतु इथे दुसरं तीर्थक्षेत्र आहे खापरीचा महादेव म्हणून आहे इथे आणि मोठी जात इथे एक पर्वताची रांग आपल्याला सभोवताल दिसते. जोगीबा आणि हे सगळे म्हणजे तीर्थक्षेत्र असल्यासारखे आहे आणि या परिसरामध्ये एक भाविकाची आणि अतिशय रमणीक परिसर हा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे चांगल्या पद्धतीनं भाविकाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
अतिशय सुंदर माहिती अशी या ठिकाणी आपण दिली आणि या नरखेड तालुक्यामध्ये आग्रा या ठिकाणी असलेलं हे मंदिर खरंच रमणीय आहे, शोभनीय आहे आणि एक श्रद्धेचं स्थान आहे. अशा या मंदिराबद्दल जी आपण माहिती दिली आणि यामुळे या तालुक्यातीलच नव्हे, जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातसुद्धा या मंदिराचं नावलौकिक पुढे होणारच आहे. जसजसं लोकांना या मंदिराबद्दल माहिती होत आहे, मंदिराच्याकडे येणारे जे लोक भाविक भक्त आहे हे सुद्धा आकर्षित होत आहे. कारण श्रद्धेचं ठिकाणच नव्हे तर या ठिकाणी जे पावित्र्य आहे मंदिराचं ते सुद्धा आपण या ठिकाणी साबूत ठेवलेलं आहे. कारण अंधश्रद्धेला कुठेही या मंदिरामध्ये स्थान दिसत नाही, हे एक वैशिष्ट्य या ठिकाणी आपण पाहतो. आणि म्हणून हे जे मंदिर आहे हे मंदिर खरंच एक आस्थेचं स्थान आपल्याला पाहायला मिळते. अशा या मंदिराला या ठिकाणी भेट देऊन आमच्या न्यूज चॅनलच्या सर्व पत्रकारांनासुद्धा आनंद झाला.